आज अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त पहिल्यांदा सर्वांना शुभेच्छा देतो व आज अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सुस्ते ग्रामस्थांच्या वतीनं वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व वाढदिवसानिमित्त आज गावामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. शाळेमध्ये वही वाटप, खाऊ वाटप, गावामध्ये वृक्षारोपण हे सर्व आम्ही सुस्ते ग्रामस्थाच्या वतीनं, विठ्ठल भीमा परिवाराच्या वतीनं व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने हा उपक्रम आज सर्व गावामध्ये राबवण्यात आलेला आहे.
आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सुस्ते येथे आपल्या प्राथमिक शाळेमध्ये वही वाटप, पेन वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला. तसेच अभिजित आबा, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तही आपण खाऊ वाटप केलेलं आहे. सुस्ते येथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. प्रमुख उपस्थिती अतुलभैया चव्हाण, तुषारदादा चव्हाण, हनुमंत तात्या चव्हाण, नानासाहेब सुरवसे, शंकरदादा सुर्वे आणि आमदार अभिजित आबा यांचे बंधू बापू हेही उपस्थित होते. यांच्या आणि धाडस संघटनेचे व शिवसेनेचे उपनेते शरददादा कोळी हेही उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिमेचं पूजन झालं आणि या जयंतीच्या महोत्सवामध्ये आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्ही आज शाळेमध्ये वह्या वाटप व शाळेचे साहित्य वाटप केले आणि येणाऱ्या 7 तारखेला व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 7 तारखेला व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करून समाजामध्ये जी भरकटलेली पिढी आहे त्या पिढीला जागेवर आणण्याचं काम करण्यासाठी आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. जे व्यसनाच्या अधीन गेलेत, काही गुलामगिरीच्या मार्गावर चाललेत, अशांना जागेवर आणण्यासाठी, समाज सुधरवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी प्रतिष्ठानच्या वतीनं माझ्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला सर्वांनी संध्याकाळी 5 वाजता उपस्थित राहावं. सुस्ते खंडोबा मंदिर पटांगण येथे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व माढ्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज सुस्ते ग्रामस्थांनी विविध सामाजिक उपक्रम राबवणे, यात रक्तदान शिबिर असेल, तसेच व्याख्यान असेल, तसेच खाऊ वाटप असेल, वही विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना वही वाटप असेल, असे विविध उपक्रम आपण राबवून जयंती व आबासाहेबांचा वाढदिवस साजरा करत आहात. मी मनापासून सर्व ग्रामस्थांचे तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे व सर्व सुस्तेकरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या समाजात उपक्रम राबवून या समाजाला चांगल्या प्रतीचं प्रबोधन करत आहात, त्याबद्दल मी आपले परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.